नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही do Does Did हे वापरलं कदाचित असेल, पण ॲक्च्युली याचा वापर कशासाठी करतात, कुठल्या शब्दांवर जोर देण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो, हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया. Do Does Did. तर डीड जे आहे, डीड हे आपण पास्ट टेन्ससाठी वापरतो. म्हणजे ॲक्च्युली एखादं वर्ब जर पास्ट टेन्समध्ये दिलं आहे आणि त्याला जर आपल्याला त्या सेंटेन्सला आपल्याला निगेटिव्ह जर करायचं जर असेल तर पॉझिटिव्ह पण करू शकतो. पॉझिटिव्ह करतेवेळी पण आपण ते वापरू शकतो. पण मित्रांनो, कसं वापरायचं नंतर सेंटेन्समध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर त्यासाठी काय करतो आपण, या डीडचा उपयोग आपण करतो पास्टमध्ये आणि प्रेझेंटमध्ये करतो आपण डू आणि डजचा उपयोग करतो. तर कसा करतो ते तुम्हाला सांगता आहे. त्याचा अर्थ काय होतो ते पहिले सुरुवातीला आपण बघू. जसं बघा, did did जे आहे तर डीडचा अर्थ आहे ला, ले, ल या प्रत्ययासाठी. म्हणजे याचं जे ट्रान्सलेशन आपण करू तर त्याच्या ट्रान्सलेशन करतेवेळी त्याच्या शेवटीला ते शब्द येईल जे मी तुम्हाला सांगितले, ला, ले आणि ल. ठीक आहे. हे पास्टमध्ये म्हणजे भूतकाळामध्ये करतेवेळी, तसंच प्रेझेंटमध्ये म्हणजेच वर्तमानमध्ये करतेवेळी do Does Did च्या जेव्हा आपण ट्रान्सलेशन करू, भाषांतर करू, त्यावेळेस त्याच्या शेवटीला येतो तो, ते, त हे प्रत्यय त्या ठिकाणी वापरले जाते. ठीक आहे. तर मित्रांनो, आणखी समोर आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला शिकायला मिळतील. लाईक करा, कमेंट्स करा, व्हिडिओ कसा वा कसा वाटला तुम्हाला त्याबद्दल नक्की सांगा. ठीक आहे. चला तर मित्रांनो, थोडक्यात माहिती बघूया आपण do Does डीडच्या संदर्भामध्ये. तर येणाऱ्या क्रियापदावर कसा जोर हे ॲक्च्युली देतात. बघा, do Does डीडचा वापर तुम्ही आधीच सर्वजण शिकले आहात, बरोबर आहे. साध्या वर्तमानाच्या साध्या वर्तमान काळाच्या प्रश्नार्थी व नकारार्थीत do Does, तर साध्या भूतकाळाच्या प्रश्नार्थी व नकारार्थी वाक्यात डीड आपण वापरते हे सांगितलं आहे. त्याच्यानंतर do Does Did सामान्यपणे प्रश्नार्थी व नकारार्थी वाक्यातच जरी वापरले जात असेल तरी होकारार्थी विधानार्थी वाक्यातसुद्धा काही वेळा वापरले जाऊ शकतात. अशा वेळेस होकारार्थी विधानार्थी वाक्यातील यांचा वापर त्या वाक्यातील क्रियापदावर जोर देण्यासाठी असतो. अर्थात मी जातो त्याऐवजी मी जातोच म्हणायचे असल्यास किंवा तो गेला च्याऐवजी तो गेलाच म्हणायचे असल्यास या वाक्यात do Does Did ही सहाय्यकारी क्रियापदे वापरली जातात. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी जी माहिती आहे की आपल्याला ॲक्च्युली do Does Did इंट्रागेटिव्ह आणि निगेटिव्ह वाक्यामध्ये तर आपण वापरतोच, तसंच याच्या म्हणजे ॲक्च्युली याला आपल्याला पॉझिटिव्ह वाक्यामध्ये पण आपल्याला वापरता येते. कसं वापरता येते, त्याचं ट्रान्सलेशन कसं होणार हे तुम्हाला मी सांगतो आहे उदाहरण देऊन. ठीक आहे. तर ही माहिती कशी वाटली नक्की सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. एक्झाम्पल बघा मित्रांनो, तर मराठीमध्ये आहे तो येथे येतो, याचं इंग्लिशमध्ये होईल He comes here. तो येथे येतोच, He does come here. बघा, एक उदाहरण मी तुम्हाला दिलं, तो येथे येतो, He comes here. या ठिकाणी आपण डज वापरला नाही, जे क्रियापद आपण कम वापरलं त्याला सफिक्स यस लावला आहे. मग त्यानंतर हा सफिक्स काढल्याच्या नंतर आपल्याला डज त्या ठिकाणी आपण वापरलं तर त्याचं ट्रान्सलेशन काय झालं, तो येथे येतोच. त्याचं वाक्यामध्ये इंग्लिशमध्ये कसं झालं, He does come here. ठीक आहे. तर मित्रांनो, असा ट्रान्सलेशनचा थोडा थोडा म्हणजे फरक आपल्याला या ठिकाणी दिसतो. ज्या ज्यावेळेस आपण पॉझिटिव्ह वाक्यामध्ये जर समजा डज वापरलं, डज असो, डू असो किंवा पास्टमध्ये डीड असो, तर त्याचं ट्रान्सलेशन अशा प्रकारे चेंज होतील. ठीक आहे. आणि इंट्रागेटिव्ह आणि इंट्रागेटिव्ह आणि निगेटिव्ह करतेवेळी तर याचा उपयोग आपण करतोच बिंदास. ठीक आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा मित्रांनो, आपल्याला काही मी उदाहरण देत आहे, एक्झाम्पल देत आहेत, तर चला सुरू करूया. मी इथे येतोच, I do come here. मला हे अगदी माहीत आहे, I do know this. असं घडतंच, This did happen. तू माझ्यावर हसायलाच, You did laugh at me. माणूस चुका करतोच, Man does make mistakes. परिस्थिती अगदी बदलते, फक्त वाट पाहावी लागते. The situation does change, you just have to wait. तू ते केलंच, You did do that. तू हे करतोस, You do do this. हो, तू मला अगदी आठवण करून दिली, पण मी विसरलो. Yes, you did remind me, but I forgot. मित्रांनो, असे मी तुम्हाला सात ते आठ एक्झाम्पल सांगितलेत. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच यातून माहिती मिळाली असेल, शिकला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून नवीन असे व्हिडिओसुद्धा तुम्हाला माहीत होतील. Thank you.